म्हण ना काहीतरी.
वाघ संक्रांत गेली वाघावर म्हणते बरं का आई किंक्रात घोड्यावर बसते चौदा तारीखला येते. माझी बरड बल्ला माझी.
गाव कुठलं तुमचं?
सोलापूर जिल्हा मोहोळ तालुका.
सोलापूर
मोहोळ तालुका.
भोवळ तालुका. म्हणजे हे प- आपलं पिढीजात म्हणजे असं परंपरेनुसार चालू आहे ना?
हम्म.
कुठली देवी?
कोल्हापूर जिल्हा.
कोल्हापूरची लक्ष्मी. आता इथं मला वाटतं तुम्ही वडगावात आलेत ना आता इथं त्या घाटापाशी आहे ना?
हम्म. हम्म.
हां, तुमचं बघितलं होतं त्या दिवशी तुम्ही ते पाल ठोकीत होते ना, तेव्हा बघितलं मी.
हम्म. बरोबर.
म्हणजे ते अं, तुम्ही त्याच्यात म्हणजे काय गाणं म्हणता का काय म्हणता ते?
हां
गाणं म्हणता काय म्हणता ते?
काय संक्रांती सांग.
इथं बसा. लई थंडी आहे ना?
हा येते.
थंडी फार नको नको झाले. चांगला आशीर्वाद द्या. तुम्ही उशिरा आले ना या वर्षी, जरा लवकर यायचं थोडस जरा. राहिला कुठं?
तिथंच आहे.
गावात येत.
बरे बाळा तुला
आमची साडी
ठेवू का देवी पुढं?
साडी का त्या हातात.
साडी नाही रे बाळा, परत आले देवी. जाऊ देऊ का अजून एक वाटी?
हे घे ना वतून.
ते आसोड बिसोड नाही आणला काय?
नाही नाही, ते पुढं आहे, ते गाडीवर पुढं.
गाडीवरती
हा, ते टीव्हीला पुढे नेलं सर.
त्यानंतर ते वा- वाजवल्याशिवाय जाते नाही पुढं.
हा ठीक आहे मग. धर बाळा.
होय.
नाही, धरा ना, पडू द्यावले पडू द्यावले. धर, अजून एक देते तुला.
होय, ते आसोड वाजवल्याशिवाय जाते नाही पुढं ना? तसं काय आहे का म्हणजे तसं?
आहे का असं घरी?
हे घे बाळा.
ते तुटलं जर.
तुटलंय का?
उलट करावा संक्रांतीच्या आधी हे लोक आलेली ना, हे चांगलं असतं उलट.
हम्म.
उलट आम्ही वाट बघत होतो तुमची, तुम्ही आले मग.
त्या दिवशी बघितलं तेव्हाच ओळखलं.
हा बघितलं बघितलंच म्हणलं तरी त्या ताई पण नाही आल्या ना या वर्षी.
नाही नाही, येईल आले.
मग त्या इकडे आल्या नाही.
येते येते ना.
येतील ना परत आल्यावर देईन मला तुला एक साडी मी, कारण त्या दिवशी ते याच्यावर आले तेव्हा पण दिली ना.
नांदेवाले.
नंदीवाले.
हा म्हणून बाकीचं नाही काही देईन तरी बाळा. आता कुठं अजून मागं जायचं ना?
नाही, नांदेवाला किती दिवस झाले येऊन?
चार पाच दिवस झाला असं.
तुम्ही ते मला वाटतं नंदी बैलाच्या तिथंच अं, त्या गणपतीच्या मंदिराच्या तिकडल्या बाजूला बसलेत ना?
मला
नाही तर.
पोरांचं उरकलं फक्त.
इथं घाटापाशी का?
हम्म.
वावरात पाणी भरायला गेलो तो आता चालू तुमचा आवाज आला म्हणून मग आम्ही थांबलो ना.
हां हां हां.
म्हणलं तुम्ही आलेत मग दर्शन बिर्शन घ्यावा तुमचं, म्हणून बाकीचं नाही काही. परत आले का तुम्ही ते आसोड बिसोड घेऊन या बरं का.
हा.
इकडच्या बाजूने नीट बांधाय का.
नाही काढत नाही.
गेली ना दिवाळी. दोन मिनिटं मला वाटलं आसोड बिसोड असन जरा थोडंसं हे करतील, पण नाही म्हणता चार पाच दिवसांनी येणार आहेत परत.